नमस्कार नमस्कार. अरे नऊ तारखेला गोवाचं पहिलं विमान
अरे नाही. हम्म.
प्रस्थान करत आहे आणि त्या विमानाला चालू करण्यासाठी, सोडण्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय नऊ तारखेला आपल्याकडे येत आहेत.
हम्म.
हा, त्या अनुषंगानं त्या ठिकाणी पहिलं फ्लाईट गोव्याचं चालू होतंय आणि एक ऑगस्टला मुंबई गोवा, आपलं मुंबई सोलापूर, एक एक ऑगस्ट पासून मुंबई सोलापूर पण चालू करण्याचा प्लॅन आहे. म्हणजे तारीख ती पण फायनल आहे. त्या अनुषंगानं मुख्यमंत्री महोदय या बऱ्याच दिवसापासून ज्या क्षणाची सोलापूरवासी वाट बघत होते त्या क्षणाचा आता प्रवास संपणार आहे आणि आपल्या आता पालखीचा आपल्या विमानाची सेवा चालू होणार आहे.
भाऊ, आणखीन कोण कोण असणार आहेत? मोहोळ साहेब,
केंद्रीय केंद्रीय उड्डाण मंत्री, विमान उड्डाण मंत्री मुरली अण्णा मोहोळ असतील, मी आहे आणि बाकी मग आपले लोकल आमदार सगळे.
हम्म.
भाऊ, ते मुंबई सोलापूर आपण म्हणालात, ते फ्लाय नाईन्टी वनच असेल की वेगळी कुठली कंपनी असणार आहे?
आणि मुख्यमंत्री घोषणा करणार आहेत का?
मुख्यमंत्री घोषणा करतील, आपण अगोदरच कसं मुख्यमंत्री या संदर्भातली घोषणा करतील जे काय आहे ते, पण त्या संदर्भात आपण साधारण याच एअरलाईन्स कडून होईल असं दिसतं.
ओके.
भाऊ, ते उडान योजनेचं एक राहिलंय.
हा,
उडान योजना लाभ मिळत नाही.
उडान योजनेचं एक राहिलंय आपलं.
कशाचा?
उडान योजना
उडान उडान योजना
उडान योजना केंद्राची.
ते आपल्याकडं आपल्याकडे मंजूर झाली ती दोन हजार सोळा साली, परंतु ते राहिलं तसंच.
पूर्वी जाहीर झाली होती सोलापूरसाठी.
आता आपण आपण ज्या दिवशी कार्यक्रम आहे त्या दिवशी मंत्री, केंद्रीय मंत्री पण आहेत, मुख्यमंत्री पण आहेत, ज्या काय अडचणी असतील त्या दिवशी मांडू आपण.
हो, हो हो ओके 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 धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
Yes, thank you thank you thank you.
आत्ताच सोलापूर शहराचे पालकमंत्री माननीय जयकुमार गोरे साहेबांचा फोन आला आणि त्यांच्याकडनं कन्फर्मेशन मिळालं की नऊ तारखेच्या विमानसेवेच्या शुभारंभासाठी महाराष्ट्राचे लाडके कर्तृत्ववान मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे स्वतः येणार आहेत. त्यांच्यासोबत केंद्रीय हवाई उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ, पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब व सर्व स्थानिक लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार या विमानसेवेसाठी उपस्थित असणार आहेत. नऊ तारखेला सोलापूर ते गोवा ही विमानसेवा सुरू होणार आहे. याच्याबाबत निश्चितच आपल्या सगळ्यांना माहिती आहे व त्याबाबतचा आनंद आहे. परंतु आज एक अतिशय आनंद गोड बातमी पालकमंत्री जयकुमार गोरे साहेबांनी दिली की एक ऑगस्ट पासून सोलापूर ते मुंबईची विमानसेवा देखील सुरू होणार आहे आणि या संदर्भातली निश्चित अधिकृत घोषणा त्याच दिवशी मुख्यमंत्री महोदय कार्यक्रम स्थळातनं करतील करून. आणि त्याचबरोबर आज सोलापूरला माननीय मंगलप्रभात लोढा साहेब हे सोलापूरच्या दौऱ्यावरती आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकाच्या पुतळ्याच्या पाठीमागची जी नॉर्कोट प्रशालेतली जागा आहे ती जागा उद्यानासाठी यापूर्वी मिळालेली आहे, परंतु त्या ठिकाणी संविधान भवनची निर्मिती व्हावी यासाठी संविधान भवन कृती समिती सातत्याने पाठपुरावा करत होती. मी शहर मध्यचा आमदार झाल्यानंतर कृती समितीचे सर्व लोक मला येऊन भेटले आणि त्या अनुषंगाने लोढा साहेबांच्या खात्याकडे मी सातत्याने पाठपुरावा करत होतो. त्याचे सगळे प्रस्ताव मंत्रालय स्तरावरून खाली इकडे सोलापूरला आले होते आणि एक सकारात्मक प्रतिसाद या खात्याने देत मंत्रालय स्तरावरती फाईल पुन्हा गेलेली आहे. आज भाजपाची पदाधिकारी बैठक होती, त्यामध्ये मंत्री महोदयांनी जाहीर केलं की येणाऱ्या महिन्याभरात त्याच्यावरती सकारात्मक प्रतिसाद देऊन त्या संविधान भवनला जागा देण्याबाबतचं ऑर्डर काढण्यात येईल असं त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे. त्यामुळे निश्चितच लाखो डॉक्टर बाबासाहेबांच्या अनुकरणी अनु जे अनुयायी आहेत त्यांच्यामध्ये एक समाधान व आनंद आहे की एक चांगलं वास्तू शहरात त्या ठिकाणी उभारणार आहे. संविधान भवनमध्ये लायब्ररी असतील, ऑडिटोरियम असतील, असे एक चांगल्या पद्धतीचा प्रस्ताव कृती समितीने तयार केलेला आहे. एकदा का जागेची प्रोसेस पूर्ण झाली तर निश्चित येणाऱ्या काळात संविधान भवनाला निधी म्हणून जी महाराष्ट्र शासनाकडनं लागणार आहे ती उपलब्ध करून देण्याची जबाबदारी स्थानिक आमदार म्हणून माझी असेल.